बरं का, समजा किती होती पंच्याऐंशी हजार, म्हणजे ती काय होती तेव्हा ती शंभर टक्के होती. एका वर्षानंतर एका वर्षानंतर त्याच्यामध्ये काय झालंय, अठरा टक्क्यांनी वाढ झाली. अठरानी झाली ना, अठरा टक्क्यांनी वाढ झाली म्हणजे झालेली वाढ याच्यामध्ये तुम्हाला काय करणार, ऍड करायला लागेल. म्हणजे किती होते ते एकशे अठरा टक्के. पण काय कारणास्तव कोरोना व्हायरस आला दोन दुसऱ्या वर्षाला, तर त्या वर्षी किती कमी झाली, वीस टक्क्याने कमी झाली. आता वीस टक्क्याने कमी झाली म्हणजे मायनस करायचे वीस टक्के कोणाचे, याचे वीस टक्के. वीस टक्के म्हणजे असे वीस नाही मायनस करायचे, याचे वीस टक्के म्हणजे असे करायचे एकशे अठराचे वीस टक्के वजा करायचे, शून्य शून्य कॅन्सल, बे एक बे बे पंचे दहा, इथं म्हणा ना पाच एक पाच, पाच गुणे दहा, किती राहिले रे एक,
एक पाच तरी पंधरा,
पाच त्रिक पंधरा, किती उरले सहा, म्हणजे किती तेवीस पॉईंट सहा याच्यातून वजा करणार. तेवीस पॉईंट सहा याच्यातून वजा करा म्हणजे एकशे अठरा मधून तेवीस पॉईंट सहा वजा केले, इथं वजा बाकी येत नाही बऱ्याच जणांना, मग ते असे करू शकतात. एकशे अठरा इथं पॉईंट द्या, इथं झिरो द्या, पॉईंट खाली पॉईंट इकडे सहा, इकडे इकडे द्या तेवीस, वजा करा, इथं राहिले चार, आता इथे आठ मधून चार गेले, खाली राहिले चार, अकरा मधून दोन गेले, खाली राहिले नऊ, म्हणजे किती राहिले चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के. किती होते दोन वर्षापूर्वी शंभर टक्के, आता किती राहिले चौऱ्याण्णव पॉईंट चार टक्के. डायरेक्टली पहा, नीट पहा डोळे वासून, शंभर मधून चौऱ्याण्णव पॉईंट चार गेले, खाली किती राहिले पाच पॉईंट सहा टक्के. काय करायची गरज नव्हती, एवढं तर सोपं होतं, डायरेक्ट कळत होतं. पाच पॉईंट सहा टक्क्यांनी काय झाली, loss झाला ना, loss म्हणजे घट झाली, म्हणजे पहिल्यापेक्षा लोक कमी झाले. मग आपल्या शंभर टक्के माहिती आहेत ना, मग आपल्याला काय काढायचे पाच पॉईंट सहा टक्के काढायचे ना, हे काढायचे. मग आपण कसं करू शकतो, हे पण काढायचे आपल्याला, हे पण काढायचं आपल्याला. मग आपण असं करणार, पंच्याऐंशी हजार हे किती आहेत शंभर टक्के, तर आपल्याला किती काढायचे तर पाच पॉईंट सहा टक्के. अरे इकडे उलट झालं, त्याच्याकडे नाही, पाच पॉईंट सहा टक्के म्हणजे किती, यांनी याला गुणा पंच्याऐंशी हजार गुणिले पाच पॉईंट सहा भागिले शंभर, मग इथे शून्य शून्य कॅन्सल, हे आले तुमचे आठशे पन्नास गुणिले पाच पॉईंट सहा. मग याचा काय करा गुणाकार करून इथं लिहा, बऱ्याच जणांना गुणाकार असा डायरेक्ट येत नाही, मग ते असं करा पंच्याऐंशी गुणिले पाच पॉईंट सहा, शून्य जशाला तसा ठेवा, सहा पंचवीस सात चार तीन, अठ्ठेचाळीस तीन एक्कावन्न, इथं आला झिरो पाच झिरो झिरो पाच पाच पंचवीस, सात चार दोन पंचाआठ चाळीस आणि दोन बेचाळीस, इथं आला झिरो, इथं आला झिरो, इथं आले सहा, इथं आले सात, इथं आले चार, एक संख्या सोडून पॉईंट होता इथं दिला, म्हणजे किती चार हजार सातशे साठ, चार हजार सातशे साठ लोकसंख्या काय झाली आहे कमी झाली. म्हणजे राहिली किती, राहिली किती कशी काढणार राहिलेली लोकसंख्या सध्या राहिलेली लोकसंख्या पंच्याऐंशी कडे जायचंच नाही. किती होती? पंच्याऐंशी हजार. त्याच्यातून किती उडाली? चार हजार सातशे साठ. उरले किती? ऐंशी हजार दोनशे चाळीस.
ऐंशी हजार दोनशे चाळीस चाळीस.
आज सगळे डोके लावायचे प्रत्येकाच्या.